कन्नड तालुक्यातील पिशोर, नाचनवेल, करंजखेड, चिंचोली, वासडी भागातील पत्रकारांच्या वतीने जागतिक रक्तदान दिनाचं औचित्य साधून ग्रामीण बहुउद्देशीय पत्रकार संघाची स्थापना करण्यात आली आणि यावेळी कार्यकारिणी गठीत करण्यात आली असून पत्रकार प्रकाश मैंद यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी उपाध्यक्षपदी प्रशांत देशमुख तर सचिवपदी मुबीन पटेल, सहसचिव दत्तात्रय पवार, कार्याध्यक्ष किशोर जाधव, प्रसिद्धी प्रमुख अरमान मदार, सल्लागार राजेंद्र जाधव, दत्ता मोरसकर, भागीनाथ मोकासे, रवींद्र पिंपळे तर सदस्य म्हणून देविदास थोरात, सचिन गाडेकर, शरद आघारडे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी निवड झालेल्या पत्रकारांचा सत्कार सन्मान करण्यात आला. दरवर्षी ग्रामीण बहुउद्देशीय पत्रकार संघाच्या वतीने विविध सामाजिक स्तुत्य उपक्रम राबवण्याचे प्रयत्न करणार असल्याचे संघाने सांगितले आहे. पत्रकारितेबरोबरच निसर्ग संवर्धन, निस्वार्थ सामाजिक कार्याबद्दल नवनिर्वाचित पत्रकार संघाच्या वतीने देविदास थोरात यांचा प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला.